नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला कापूस फवारणी करायची, मग सेंद्रियमध्ये किंवा ऑर्गॅनिकमध्ये आपण ज्याला म्हणतो किंवा जैविक, याच्यामध्ये कोणती फवारणी केली पाहिजे जेणेकरून आपल्याला रसशोषक कीड असेल, पांढरी माशी असेल, मावा असेल किंवा इतर कोणती कीड असेल जी आपल्याला कंट्रोल करता येऊ शकते. त्यासोबतच पिकाची वाढ अजिबात थांबली नाही पाहिजे, वाढ फुटवे व्यवस्थित झालं पाहिजे. या ढगाळ वातावरणामध्ये आपल्या कपाशी पिकाचं जे पेशी विभाजन आहे किंवा जे प्रकाशसंश्लेषण क्रिया आहे ही अजिबात मंदावली नाही पाहिजे आणि त्यासोबत पिकाला एक चांगल्या प्रकारे न्यूट्रिशन मिळालं पाहिजे. तर याच्यासाठी कोणती फवारणी करायची हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेले प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला पहिली जी फवारणी आहे तर ही आयुर बी एम डब्ल्यू करायची आहे, म्हणजेच थोडक्यात त्याला व्ही बी एम असं आपण म्हणतो. व्ही बी एम म्हणजे काय किंवा बी एम डब्ल्यू म्हणजे काय, तर व्हर्टिसिलियम मेकानी, बिव्हेरिया बॅसियाना आणि मेटारायझम ॲनासोप्ली ह्या ज्या तीन फंगी आहेत या तीन फंगी एकत्र याच्यामध्ये येतात. त्यामुळे आपल्याला स-, जवळजवळ सर्व प्रकारचे कीड जे आहेत या कंट्रोल होतात. ह्या फंगी काय करतात तर या फंगी जे काही कीड आहे तर या किडीचं जे डायजेस्टिव्ह सिस्टम आहे हे क्रॅश करतात. त्यामुळं त्यांचं खाणं जे आहे हे पूर्णपणे बंद होऊन जातं आणि त्या परिणामी मरतात. त्यामुळे इथं ज्या काही कीड असतील, मग याच्यामध्ये तुडतुड असेल, पांढरी माशी असेल, मावा असेल किंवा इतर काही थ्रिप्स वगैरे असतील, तर याच्यामध्ये सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ नव्वद टक्क्यापर्यंत कंट्रोल आपल्याला पाहायला मिळतं. विशेष म्हणजे हा जो व्ही बी एम बॅक्टेरिया आहे, जोपर्यंत आपण रासायनिक फवारणी घेत नाही तोपर्यंत आपल्या झाडावर हा जिवंत असतो. त्यामुळं जोपर्यंत हा व्ही बी एम आपल्या झाडावर आहे तोपर्यंत आपलं झाड जवळजवळ सुरक्षित आहे. त्यामुळं हा सुद्धा आपण वापर करू शकतो. आणि आयुर बी एम डब्ल्यू मध्ये या तीनही स्पेसीज असतात. याचं प्रमाण जे आहे तीन मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे साधारणतः वीस लिटरच्या पंपासाठी साठ मिली आणि पंधरा लिटरच्या पंपासाठी पंचेचाळीस मिली एवढा आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर दुसरं आहे आयुर सिल्क. आता आयुर सिल्कच मी का सांगतो इथं, तर आयुर सिल्क हे ॲक्टिव्ह सिलिकॉन आहे. मी जसं तुम्हाला सांगितलं की काही व्हिडिओमध्ये किंवा एक ठराविक व्हिडिओ मी तुम्हाला सिलिकॉनवर दिलेला आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यात मार्केटमध्ये ज सध्या रिझल्ट देणारं जे सिलिकॉन आहे तर हे आहे ॲक्टिव्ह सिलिकॉन. आपल्याकडं कोणतं मिळतंय, साधं पावडर सिलिकॉन, ज्याचा आपल्याला रिझल्ट मिळायला सुद्धा चार चार दिवस जातात. परंतु ॲक्टिव्ह सिलिकॉनमुळे काय होतो, रिझल्ट आपल्याला इन्स्टंटली लगेच रिझल्ट मिळतो. त्यामुळं आपल्याला आयुर सिल्कच वापरायचं आहे दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी. या सिलिकॉनपेक्षा थोडंसं महाग आहे, परंतु रिझल्ट मात्र लगेच इन्स्टंट मिळतो. किंवा तुम्ही बाजारामधलं सुद्धा सिलिकॉन वापरू शकता, हरकत नाही. त्याचं सुद्धा प्रमाण आपल्याला दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. त्यानंतर तिसरं आहे आयुरिच. आयुरिचचं दोन एम एल प्रति लिटर पाण्यासाठी वापर करायचा आहे. आयुरिचमुळे प्रकाशसंश्लेषण क्रिया वाढणार आहे, पेशी विभाजन होणार आहे, त्यासोबतच न्यूट्रिशन अपटेक होणार आहे आणि झाडाला जे न्यूट्रिशन कमी पडतं ते सुद्धा मिळणार आहे. किंवा याच्याऐवजी तुम्ही वापरू शकता बायोविटा एक्स. आता लक्षात घ्या, आयुरिचपेक्षा बायोविटा एक्स महाग आहे, सिलिकॉनपेक्षा आयुरसिल्क थोडंसं महाग आहे आणि इतर व्ही बी एमपेक्षा हा बी एम डब्ल्यू स्वस्त आहे. म्हणजे जवळजवळ तुम्हाला कोणती जरी फवारणी केली तरी खर्च तेवढाच आहे, फक्त फरक एकच आहे की एखादं इकडं महाग आहे, एखादं इकडं महाग आहे. म्हणजे फवारणी खर्च जर खर्चाच्या हिशोबाने जर आपण पाहिलं तर खर्च तेवढाच आहे, बाकी रिझल्टला मात्र तुम्हाला हे कॉम्बिनेशन अतिशय सरस ठरणार आहे कोणत्याही फवारणीपेक्षा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला ही फवारणी करायची आहे. तर ही फवारणी करताना तुम्हाला पाणी कसंही असो चालतं, वातावरण कसंही असो चालतं, फक्त पावसामध्ये ही फवारणी घ्यायची नाही. आणि जर पावसामध्ये जर फवारणी घेत असाल तर चांगल्या प्रतीचं स्टिकर तुम्हाला इथं वापरायचं आहे. जर तुम्हाला स्टिकर स्प्रेडर, ॲक्टिव्हेटर आणि पीएच बॅलन्सर जर वापरायचं असेल तर याच्यामध्येच आयुरचं नाईन्टी नाईन म्हणून एक प्रोडक्ट आहे जे तुम्ही वापरू शकता. आणि हे जे आयुरची जी सिरीज आहे ही आपल्याकडे अवेलेबल असते, कारण आपलं ऑर्गॅनिकमध्ये जास्त काम असतं, त्यामुळं आयुरची जी जी पण काही सिरीज आहे तर ती आपल्याकडे उपलब्ध आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला फवारणी करायची आहे जी तुम्हाला कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त कालावधीसाठी आपल्या पिकाला प्रोटेक्शन देईल, वाढ करेल आणि त्याच्यामध्ये कोणत्याही किडींचा तुम्हाला जास्त त्रास होणार नाही. त्यासोबतच आपल्याला बोंडअळी नियंत्रणासाठी सुद्धा पुढे जाऊन या बी एम डब्ल्यू किंवा व्ही बी एम याच बॅक्टेरियाचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला ताकंडीसोबत बी एम डब्ल्यू किंवा व्ही बी एम वापरताना आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही आणि कापूस पिकावरील बोंडअळी जी आहे ही नियंत्रणामध्ये राहील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपला इथं संपलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.